हॅलो, मी Mrs Archana Dikshit, pageant winner, Mrs India आणि La Femme world wide international beauty pageant जिंकलेली मी ही Archana Dikshit. मी आज आपल्यासमोर Saprem Marathi या चॅनल थ्रू आले आहे. फॅशन हा माझा आवडता विषय आहे आणि फॅशन या विषयात अनेक गोष्टी इन्क्लूड होऊ शकतात हे मला तुम्हाला आज आवर्जून सांगायला आवडेल. आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे गेम्स आणि आजी आजोबा. <laughs> हसू आलं ना की हा विषय कसं काय मी घेऊ शकते, किंवा फॅशन आणि गेम्स, आजी आजोबा ही सगळी खिचडी तर मी पकवत नाही ना, असा तुमच्यासमोर नक्कीच प्रश्न असेल. सांगते सांगते. गेम्स आणि आजी आजोबा म्हणजे आजकाल तुम्ही बघता, आजकालची लहान लहान मुलं किंवा ही तरुण पिढी, लहान लहान मुलांची पिढी ही जी आहे त्यांना गेम्समध्ये प्रचंड इंटरेस्ट आहे. लहानपणीच मला वाटते पैदा होतानाच ते गेम्स शिकत येतात की काय असाही कधी कधी आपल्याला डाऊट येतो. आणि तो डाऊट काही खोटा नाही बरं का, कारण ती मुलं करतातच असं. त्यांना मोबाईल हातात द्या, त्यांना कसे गेम्स खेळायचे, ते कसं ओपन करायचं ॲप किंवा डाउनलोड कसे करायचे गेम्स हे देखील त्यांना माहिती असतं. तर हे जे गेम्स जे आहेत ना, ते जे डाउनलोड करून घेतात आणि ते कंटिन्युअसली मोबाईलवर बसलेले असतात. ही जणू फॅशनच झालेली आहे. कुठल्याही पार्टीत जा, समारंभात जा, ही मुलं आपली गेम्स घेऊन, मोबाईल घेऊन बसलेली असतात आणि कंटिन्युअस त्याच्यावर खेळत असतात. हे बरोबर की चूक, मला तरी माझ्या मते हे चुकीचं आहे. कारण त्याचं एक लिमिट असेल तर ठीक आहे हो, पण त्याची जेव्हा लिमिट क्रॉस केली जाते ना, मर्यादा क्रॉस केली जाते, तेव्हा थोडंसं हे चुकीचं होतं. कारण त्यांना ते ॲडिक्शन किंवा व्यसन लागल्यासारखं होतं. एवढंच काय, समारंभात इतरांशी न बोलता ते फक्त त्यांच्या त्या गेम्स, त्या खेळाच्या विश्वातच असतात. त्यांना खरं काय आणि खोटं काय याची कल्पनाच नसते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गेम्स आणि आजी आजोबा म्हणजे काय? सांगते सांगते. तर गेम्स आणि आजी आजोबा याची सांगड घालायची म्हणजे ही लहान लहान मुलं आपल्या आजी आजोबांना यात इन्क्लूड करून घेतात, त्यांना सहभागी करून घेतात, त्यांनाही सांगतात, आजी आजी माहिती मी ना हा गेम डाउनलोड केला आहे, चल मी तुला दाखवतो कसा खेळायचा. आणि नकळत ते आजी आजोबा देखील त्यात इन्व्हॉल्व्ह होतात. आणि इतर आजूबाजूला काय चाललेलं आहे याचं आजी आजोबांना देखील काही काही घरांमध्ये, सगळ्या घरात मी म्हणत नाही हं, तर ह्या आजी आजोबांना देखील ह्याचं भान नसतं आणि तेही त्यात सहभागी होऊन कधी त्यात गुंतून जातात हे त्यांनाही कळत नाही. आणि मग अचानक इतर काही समारंभात, म्हणजे या व्यतिरिक्तच्या समारंभात ते देखील या गेम्सवर किंवा या मोबाईलवर कंटिन्युअसली लागलेले असतात. कोणी कोणाशी बोलत नसतं. तुम्ही चार चौघात जाल, या अशा इव्हेंट्सला जाल तर तुम्हाला दिसेल की सगळे मिळून फॅमिलीतले सगळेच्या सगळे त्यातच बसलेले आहेत. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. आजी आजोबा असो, लहान मुलं असो किंवा तरुणाई असो, ते सेल्फीमध्ये पडलेले असतात किंवा गेम्समध्ये पडलेले असतात. तर त्या थोड्याचा अतिरेक टाळून जर आपण काही करू शकलो तर जास्त चांगलं, असं नाही का वाटत तुम्हाला?
प्रत्येकाची मर्यादा ठेवा आणि ही मर्यादा मला वाटतं याचं भान आजी आजोबांनी ठेवणं जास्त गरजेचं आहे, कारण त्यांना आपली संस्कृती, आपली पिढी कशी घडवायची ह्याची खूप व्यवस्थित जाण असते. पण त्यांनी देखील थोडंसं मला वाटतं भरकटत न जाता त्यांची मर्यादा त्यांनी आखली किंवा मुलांना ती आखून दिली तर तेही एक आदर्शच ठरेल. परत सांगते, प्रत्येक आजी आजोबांना मी ब्लेम करत नाहीये. काही आजी आजोबा जे वाटत असेल की हे गुरफटत जात आहेत, गुंतत जात आहेत यात, त्यांच्यासाठी मी हे स्पेशली सांगते. तर मग करूयात ना आपण मर्यादा, टाळूयात ना, म्हणजे मर्यादा घालूयात ना आपल्या गेम्सला किंवा या सगळ्या गोष्टींना. <laughs> कसा वाटला मग हा गेम्स आजी आजोबा हा ताळमेळ किंवा ही फॅशन आवडली ना? मग लिहून पाठवणार की नाही? हो हो सांगते. तर Saprem Marathi या चॅनलसाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यावर कॉमेंट आणि लाईक करायला विसरू नका हं. मला आवडेल तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायला. भेटूयात तर मग पुढच्या एपिसोडमध्ये.